तब्बल 5 वर्षापूर्वी कर्जत पोलीस स्टेशनच्या लॉकअपचे गज कापून खुनाच्या गुन्ह्यातून पलायन केलेल्या आरोपींपैकी दोन आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अटक करण्यात यश मिळवलंय. अक्षय रामदास राऊत वय 28 वर्ष व चंद्रकांत महादेव राऊत वय 30 वर्ष, दोन्ही राहणार पारेवाडी, तालुका जामखेड या दोघा आरोपींना अटक करण्यात आली आहे. खुनाच्या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीत असताना सदर आरोपींनी कर्जत पोलीस स्टेशनच्या लॉकअपचे छताचे प्लायवूड व गज कापून छतावरील कौल उचकटून पळून गेले होते. 10 फेब्रुवारी 2020 पासून पोलीस त्यांच्या शोधात होते. सदर आरोपी मागील 5 वर्षापासून फरार असून ते अद्याप पोलिसांच्या हाती लागले नसल्यानं सदर आरोपीचा शोध घेण्याच्या सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला दिल्या होत्या. वरिष्ठांचे आदेश मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं तपासाची सूत्र हलवत या दोघा आरोपींना पुणे येथील फुलगाव MIDC परिसरातून अटक केली. अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना पुढील तपासकामी कर्जत पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं.